नमस्कार. इथे आता ऑफिसमध्ये फीत तर जानकीने सुमित्राला कापायला सांगितलेली असते. ओपनिंग सुमित्राच्या हस्ते होतं. आता कम्प्युटरसुद्धा सुमित्राच्याच हस्ते चालू करणार असतात. ती ॲड येणार असते, ती ॲड ते लॉन्च करणार असतात. इकडे सयाजीने त्या ऑफिसमध्ये करंट लावून ठेवलेला असतो लॅपटॉपच्या बटनाला. लॅपटॉपचं बटन ऑन केलं की ती जानकीला शॉक बसणार आणि जानकी ढगात जाणार. जानकीला मारण्याचा फुल प्लॅन या सयाजीने केलेला असतो आणि तसा प्लॅन त्याने ऐश्वर्याला देखील सांगितलेला असतो. आता सगळेजण आनंदाने ती ॲड लॉन्च करायला येतात आणि सुमित्राला लॅपटॉपचं बटन दाबून ती ॲड लॉन्च करायला सांगतात. आता सुमित्रा ते बटन दाबते आणि तिला अचानक करंट लागतो. ती जोरात आई ग असं ओरडते आणि ती तिथेच करंट लागून बेशुद्ध पडते. आता जानकी, अवंतिका, सौमित्र, ऋषिकेश धावत येतात. आई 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 काय झालं, आई उठ ना. आता ऋषिकेशने आई अशी जोरात हाक मारल्याबरोबर जानकी ऋषिकेशकडे बघत राहते. आईबद्दलचं किती प्रेम आहे ऋषिकेशच्या डोळ्यात ते तिला दिसत असतं. तो आईचा हात हातात घेतो आणि तो असा हातावर हात घासत असतो. आई उठ ना, आई उठ ना, आई तू काहीतरी बोल ना, आई का अशी झोपून राहिली आहेस, आई उठ ना, तुला काय होतंय, असं ऋषिकेश बोलत असतो. ऋषिकेशचं ते आईबद्दलचं प्रेम बघून जानकी सुद्धा भावूक होते. सगळे खूपच घाबरलेले असतात. आता आई नावामध्ये एवढी ताकद असते. ऋषिकेशच्या प्रेमाने मारलेल्या हाकेने सुमित्रा शुद्धीवर येते आणि समोर बघते तर ऋषिकेश असतो. ती डायरेक्ट आपल्या ऋषिकेशला मिठी मारते आणि म्हणतो, ऋषिकेश, ऋषिकेश बाळा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आई आई काय झालं तुला? तेव्हा सुमित्रा म्हणते, काही माहीत नाही, लॅपटॉपचं बटन दाबलं आणि अचानक मला शॉक लागला आणि माझ्या डोळ्यापुढे एकदम अंधारी आली आणि मी बेशुद्ध पडली. मला काहीच समजलं नाही अचानक शॉक कसा लागला. तेव्हा ऋषिकेश आणि सौमित्र त्या माणसांना विचारतात, काय रे तुमचं लक्ष कुठे असतं, नीट अरेंजमेंट करता येत नाही का तुम्हाला? तेव्हा तो माणूस म्हणतो, आम्ही तर इथेच होतो साहेब, आम्ही तर काहीच नाही केलं. एक कचरा काढायला माणूस आलेला, त्याच्यानंतर काय झालं काय माहीत, कोण होता तो कचरा काढायला आलेला माणूस? ऋषिकेश म्हणतो, CCTV फुटेजमध्ये बघा. आणि बघतात तर तो वेगळाच असतो, तो ओळखीचा माणूस नसतो. आता त्या माणसाला शोधून काढतात आणि ऋषिकेश जवळ आणतात. ऋषिकेश त्याला चांगलंच तुडवतो. आता तो शेवटी संपत हा सयाजीचं नाव घेतो. तो म्हणतो, हे मला सगळं सयाजी विखे पाटीलने करायला सांगितलं होतं, त्यासाठी त्याने मला पैसे दिले होते म्हणून मी केलं, नाहीतर मी केलं नसतं. इथे लॅपटॉपला शॉक लावायचा आणि जानकीला उडवायचं, जानकीला ठार मारून टाकायचं असा त्याचा प्लॅन होता. त्या ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता ऋषिकेश तसाच उठतो आणि सयाजीच्या घरी येतो आणि सयाजीला आल्याबरोबर काही न बोलता तुडतुड तुडवायला सुरुवात करतो. आता सयाजी घाबरतो. सयाजीची माणसं पुढे येतात, ती सुद्धा ऋषिकेशला घाबरून पळून जातात. आता काय करायचं? आता सयाजीच्या नाकातोंडातून रक्त येत असतं.
सयाजी खूपच घाबरलेला असतो. आता ऋषिकेश त्याला चांगला दणका देतो आणि तिथून निघतो आणि इथे म्हणतो, आई जर तुझ्या जीवावर कोणी उठलं असेल ना तर त्याला मी जिवंत सोडणार नाही. आता आपली चोमडी म्हातारी ही येऊन लगेच ऐश्वर्याला सगळं घडलेलं सांगते आणि ती म्हणते, म्हणजे डॅडाचा प्लॅन फ्लॉप झाला. डॅडाच्या प्लॅनचे 12 वाजवले या जानकीने. उलट आमचा फायदा काहीच नाही, यांचाच फायदा झाला. सुमित्रा आणि ऋषिकेश एकत्र आले. करावे तसे भरावे. दुसऱ्यासाठी खणलेल्या खड्ड्यात ऐश्वर्या आणि सयाजी स्वतःच पडले. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.